आपल्याला सांगतो, धुळे मनमाड इंदोर प्रकल्पाकरता माननीय उद्धवजींच्या, शरद पवार साहेबांच्या सरकारमध्ये बाबा आपण गेलो होतो ना पैसे मागण्याकरता, कारण पन्नास टक्के हिस्सा राज्याला द्यावा लागतो. मी त्यांना समजावून सांगितलं, अरे बाबा, ती ममता बॅनर्जी आमच्याशी त्या एवढ्या भांडतात, पण रेल्वेचा प्रकल्प आला की त्यांना माहिती आहे त्यांचा फायदा आहे, तात्काळ पन्नास टक्के पैसे देतात, बिहारमध्ये देतात, झारखंडमध्ये देतात, सगळे देतात. पण यांनी सांगितलं नाही, आम्ही एक नया पैसा देणार नाही, सगळे पैसे अडवले. पुन्हा आपलं सरकार तुमच्या आशीर्वादानं आलं, पहिल्या झटक्यात मी पत्र दिलं, आम्ही पन्नास टक्के पैसे द्यायला तयार आहोत आणि केंद्र सरकारने या प्रकल्पाला मान्यता दिली. आज हा प्रकल्प झाल्यामुळे एवढं मोठं चित्र हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं बदलणार आहे. आपण विचारच करू शकत नाही. जे चित्र मी समोर पाहतोय, पाच वर्षानंतर ज्यावेळेस येईल, तसं तर दीड वर्षांनी याच्या उद्घाटनाला देखील मी येणारच आहे, पण पाच वर्षानंतर या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही येऊ त्यावेळी हे चित्र जे बदललेलं असेल, मी तुम्हाला सांगतो, सुजलाम सुफलामचा अर्थ काय आहे हे धुळे जिल्ह्याला येत्या पाच वर्षामध्ये पाहायला मिळेल. असं ट्रान्सफॉर्मेशन आज आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललंय.